ठाण्यातील टेंभी नाका येथील दहीहंडी उत्सवाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती. आज सर्वत्र दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. ठाण्यात देखील विविध ठिकाणी दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आले आहे. टेंभी नाका इथं देखील दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. या दहीहंडी उत्सवाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती लाभली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत ज्येष्ठ अभिनेते गोविंदा, अभिनेते प्रसाद ओक, अभिनेते क्षितीश दाते त्याचबरोबर खासदार नरेश म्हस्के यांच्यासह इतर मान्यवर व ठाणेकरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. बोल बजरंग, बोल बजरंग. जोरात आहे ना यावर्षी? जोरात आहे यावर्षी. बघा, गोविंदाचा उत्साह जो आहे सगळा ओसंडून वाहतोय. आज आपल्याकडे धर्मवीर ज्यांनी साकार केला ते प्रसाद ओक पण आले आहेत आणि ज्या आनंद दिघे साहेबांनी गोविंदा सगळीकडे नेला तो आपला सबका बंदा असली गोविंदा ठाणे में आले ना. गोविंदा आहे, प्रसाद आहे, खासदार सगळे आहेत. आणि म्हणून यावर्षी देखील दरवर्षीप्रमाणे गोविंदा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. संपूर्ण महाराष्ट्रात, देशभरामध्ये गोविंदाचं अतिशय आपली संस्कृती, आपली परंपरा आपण जोपासतोय, पुढे नेतोय. मला अभिमान आहे की या टेंभी नाक्याच्या गोविंदाची, कारण दिघे साहेबांनी गोविंदा परंपरा चालू केली आणि पूर्ण महाराष्ट्रात याची व्याप्ती वाढली. आता गोविंदाची पंढरी म्हणून आपलं ठाणे ओळखलं जातं. आणि म्हणून मुंबईतला कुठलाही गोविंदा आला की पहिले इथं टेंभी नाक्याला सलामी देतो आणि मग पुढे जातो, बरोबर ना? इथं सलामी दिल्यावर पुढे जातो. आणि म्हणून सगळ्या गोविंदा इथे येतात आणि सलामी देऊन दिघे साहेबांना वंदन करून आपण पुढे जातो. खरं म्हणजे मी एवढं सांगेन, अनेक ठिकाणी गोविंदामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे ना, बॅनर सगळीकडे लावतात. लाडकी बहीण झाली, मग लाडका भाऊ पण झाला. लाडक्या भावाला पण आता सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये महिन्याला स्टायपंड मिळणार.
बरोबर. मग म्हणाले शेतकऱ्याचं काय? म्हणाले सांगा. मग लाडक्या शेतकरी आपण घेतला, त्याचंही वीज बिल माफ केलं. मग म्हणाले गोविंदाचं काय? मग माझा लाडका गोविंदा पण आम्ही घेतला, गोविंदा प्रो गोविंदा केला, गोविंदा साहसी खेळात त्याचा अंतर्भाव केला, गोविंदाचा इन्शुरन्स केला आणि त्याचबरोबर गोविंदाला सुट्टी पण देऊन टाकली. आणि हा गोविंदा आता साता समुद्रापलीकडे गेलाय. स्पेनला पण आपले मुंबईतले महाराष्ट्रातले गोविंदा जात आहेत सराव करायला. त्यामुळे हा सगळा गोविंदाचा जो काही उत्साह आहे हा अतिशय शिगेला पोचलाय. मी एवढंच सांगतो की विरोधकांनी किती काय केलं, विरोधकांना किती रडगाणं गाणार, पण विरोधकांनी किती रडगाणं गाऊ द्या, पण विधानसभेची हंडी आम्हीच फोडणार. बरोबर आहे ना? फोडणार ना. आणि विरोधकांनी किती सोलू द्या अकलेचे कांदे, तुमच्या बळावर हा एकनाथ शिंदे काम करत राहणार. एकनाथ शिंदे आपलं काम करायचं काम आहे ना, आपल्याला काम करत राहायचं आहे. आणि म्हणून तुमच्या सर्व तरुणांसाठी देखील मोठ्या प्रमाणावर आपण योजना आणल्या. या सरकारने आज जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी योजना आणल्या, माझ्या लाडक्या बहिणींसाठी योजना आणल्या, लाडक्या भावासाठी, लाडक्या शेतकऱ्यासाठी. आणि गोविंदा हा देखील उत्सव जो आहे आज त्याला प्रो कबड्डी प्रमाणे आपण प्रो गोविंदा देखील केला. आता आणखी काय काय करायचं आहे ते सगळं आपण करू, पण तुम्हाला माझी एवढीच विनंती आहे की गोविंदा आज उत्सव आपण ही परंपरा आणि गोविंदाचा सण साजरा करत असताना काळजी घ्या, कुठेही आपला गोविंदा जखमी होणार नाही, कुणालाही या ठिकाणी इजा होणार नाही. घरामध्ये आपला परिवार, आई वडील, भाऊ बहीण वाट बघताय, याची आपण जाणीव ठेवा. आणि सगळ्यांनी सेफ्टी बेल्ट लावल्याशिवाय वरचा थरावर कोणी चढता कामा नये, ही सगळी काळजी घ्या. हा गोविंदा उत्सव ही परंपरा एक सांघिक भावनेने खेळणारी परंपरा आहे. आणि म्हणून मी सगळ्यांना गोविंदा उत्सवाच्या मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. गोविंदा जी आप इधर आए, आपको बहुत बहुत धन्यवाद और आपको भी शुभकामनाएं. प्रसाद आहे, क्षितिज आहे, सगळे या ठिकाणी आपले कलावंत आलेले आहेत, त्यांनी देखील या आनंदाचा, या गोविंदाचा आनंद घेतला आहे. मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हाँ, जय श्री राम. आदरणीय शिंदे साहेब, यहाँ पे शिवसेना से जुड़े हुए सब अध्यक्षगण, अतिथिगण, अधिकारीगण और साथ में आए हुए आप सभी गोविंदा, जहां नजर है वहां गोविंदा ही गोविंदा है. ये क्या हुआ? मैं धन्यवाद देता हूं, आप लोगों ने मुझे यहां पे आमंत्रित किया और ईश्वर से यही प्रार्थना है कि ये जो आवाज यहां से निकली है ये दिल्ली तक पहुंचे. हम सब विरार, वसई, नाला सोपारा और ये जो खास जगह रही हम सब लोगों के लिए, वर्षानुवर्ष हम लोग थाना आया करते थे, कभी सोचा नहीं था कि सीएम यहां से हो गए. पर हम लोग आज ये प्रार्थना करते हैं कि दिल्ली में जैसे वो यहां से निकल के महाराष्ट्र में राज्य स्थापना हुई है, वैसे ही दिल्ली में स्थापना हो, ऐसी हम माई से प्रार्थना करते हैं. या तो मैं ऐसे परम आदरणीय बाला साहब ठाकरे जी के लिए आया था, या आज यहाँ पे आदरणीय शिंदे साहब के लिए आया हूं. माई से प्रार्थना करता हूं कि गोविंदा जो कि कहा करते हैं सब कष्ट निकाल लेते हैं, वो यहां से सब कष्ट निकाले और यहाँ के शिव सैनिक जो हैं वो हर जगह पे जहां जाइए भगवा राज नजर आए. जय हिंद, जय Maharashtra. Love you all, thank you so much. धन्यवाद.
अरे वा, आठ थरांची यशस्वी सलामी जी आहे ती आत्ताच ठाण्याचा राजा गोविंदा पथकाने जी आहे ती दिघे साहेबांच्या दहीहंडीला आपल्याला प्रामुख्याने पाहायला मिळते.
गोविंदा यांचं स्वागत देवीला मित्र मंडळाच्या वतीनं.
अप्रतिम साहस दाखवून खरं तर थरावरती थर चढून अक्षरशः अभिवादन करण्याचा प्रयत्न होता, परंतु हा नेतृत्वाला सगळं पण हरकत नाहीये. थोडी काळजी घ्या सर्वांनी, प्लीज जवळ या. थांबा, पुढचे थर थांबा, पुढचे थर आपण थांबा, खाली खाली उतरा. लक्षात घ्यायचं, सेफ्टी बेल्ट किट असल्याशिवाय नाही देणार कोणाला. आमचे कमिटीकडून स्ट्रिक्ट तुम्हाला सूचना आहे, प्लीज जरा दोन मिनिटं आपण खाली उतरा. लक्षात घ्यायचं, सेफ्टी बेल्ट सेफ्टी किट असल्याशिवाय तुम्हाला लगेच चढता येणार नाही. आणि बघा, हा समोरचा जो गोविंदाचा थर आहे ना, अगदी संकटाच्या काळामध्ये देखील सलामी देण्याचा प्रयत्न करतोय. माय म्हणणार आहे.